कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. किल्ले रायगडावरती दीपोत्सवाला अंधाराचे ग्रहण, सौर दिवे हटवल्याने शिवप्रेमींमध्ये संताप, पुरातत्व विभागाच्या कारवाईवरती प्रश्नचिन्ह, दिवे न बसवल्यास आंदोलनाचा इशारा. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती राष्ट्रवादीचे आंदोलन, रायगडमध्ये काळी दिवाळी आंदोलन तीव्र, पीक नुकसानीमुळे शेतकऱ्यांना फटका, सरकारविरोधात भीक मांगो मोर्चा. लांजामध्ये राजकीय घडामोडींना वेग, माजी विरोधी पक्षनेता शिंदेंच्या शिवसेनेत दाखल, आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत दिलीप मुजावर आणि शेकडो कार्यकर्त्यांचा जाहीर पक्ष प्रवेश. आणि नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालय रोषणाईने उजळले, दीपावली निमित्त इमारतीला आकर्षक लुक, नागरिकांची गर्दी, सेल्फींचा आनंद, शहरात दिवाळीचा उत्साह द्विगुणित. आता पाहूया सविस्तर वृत्त. किल्ले रायगडावरती दिवाळीच्या पहिल्या दिवशी शिवचैतन्य सोहळा आणि भव्य दीपोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती दुर्गराज रायगड यांच्या वतीने हा सोहळा साजरा करण्यात आला. मात्र यावेळी एक धक्कादायक प्रकार समोर आला. रायगड जिल्हा परिषदेने किल्ल्यावरती बसवलेले सौर ऊर्जेचे दिवे केंद्रीय पुरातत्व विभागाने जाणीवपूर्वक काढून टाकल्याने संपूर्ण किल्ला अंधारात बुडाला आहे. ऐतिहासिक किल्ले रायगडावरती देशभरातून हजारो शिवप्रेमी येत असतात. अशा पवित्र स्थळी दीपोत्सवासारख्या सोहळ्यालाच अंधाराने वेढल्याने शिवप्रेमींमध्ये तीव्र नाराजी पसरली होती. महाड कोकणकडा मित्रमंडळाचे अध्यक्ष सुरेश पवार यांनी या प्रकारावरती तीव्र संताप व्यक्त केलाय. पवार यांनी मागणी केली आहे की केंद्रीय पुरातत्व विभागाने तातडीने हे सौर दिवे पुन्हा बसवावेत. जर हे दिवे त्वरित बसवले नाहीत तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला आहे. शिवरायांच्या या पावनभूमीवरती अंधार करणे अक्षम्य असून पुरातत्व विभागाच्या या कृतीचा आम्ही निषेध करतो असे पवार म्हणाले आहेत. शिवप्रेमींच्या भावनांचा आदर करत तातडीने कार्यवाही करण्याची मागणी आता जोर धरत आहे.
नमस्कार, मी कोकणकडा मित्र मंडळाचा अध्यक्ष सुरेश पवार बोलतो. गेली छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या मराठी माणसाच्या किंवा महाराष्ट्राच्या घराघरात दिवे लावून जिथे अंधार होता तिथे दीपोत्सव साजरा केला, दिवे लावले, त्याच रायगडावरती आज पूर्णपणे अंधार आहे. रायगडावरती येणारे पर्यटक यांना अंधारात फिरावं लागते. त्याचबरोबर जे रायगड जिल्हा परिषदेने जे सोलरचे लाईट लावले होते ते पुरातत्व खात्याने काढून टाकलेले आहेत आणि तिथे पूर्ण अंधार आहे. तर पुरातत्व खात्याने हा नाकर्तेपणा जो ठेवलेला आहे रायगडच्या बाबतीत, आज रायगड हा जागतिक वारसा हक्कामध्ये गेलेला आहे आणि असतानासुद्धा आत्ता ह्या रायगडकडं पूर्णपणे पुरातत्व खातं दुर्लक्ष हेतुपूर्वक करतंय अशी आमची 100% खात्री आहे. त्यामुळं जर पुरातत्व खात्याने याकडे जर लक्ष घातलं नाही तर आम्हाला योग्य तो निर्णय घेऊन काही आंदोलन करायला लागेल ते आम्ही करायला तयार आहोत.
रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने आज शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये प्रश्नांवरून सरकार विरोधात तीव्र निदर्शने केली. पक्षाचे जिल्हाप्रमुख रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी झालेली आहे. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झाले असून यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली आहे असा आरोप यावेळी करण्यात आला. सरकारने शेतकऱ्यांची दिवाळी उद्ध्वस्त केल्याचा आणि त्यांना दिवाळखोरीच्या उंबरठ्यावरती आणल्याचा संताप यावेळी व्यक्त करण्यात आला. काळी दिवाळी शेतकऱ्यांचे दिवाळ काढणाऱ्या शेतकऱ्याविरोधात भीक मागो आंदोलन असे या आंदोलनाला नाव देण्यात आले होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून पेण बसस्थानकापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी यात सहभागी झाले होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रामधला शेतकरी संकटात आहे. शेती पिकासह जमिनी सुद्धा वाहून गेल्यात, घरामध्ये काही राहिलेलं नाही, पीठ नाही, तेल नाही, मीठ नाही, अशी शेतकऱ्यांची अवस्था आहे. आणि हे युतीचं सरकार हे कर्जाचा डोंगर आज राज्यावर त्यांनी तयार केला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना काही देता येत नाही म्हणून खोटं खोटं पॅकेज जाहीर करतात, पण पॅकेज मधलं साधं पीठ का मीठ शेतकऱ्यापर्यंत पोचलेलं नाही. आणि म्हणून करता आम्ही आज पेण शहरामध्ये भीक मागून देग माय शेतकऱ्याच्या घरामध्ये काहीच नाही ही घोषणा देत आम्ही भिका मागतोय. आणि ही भीक गोळा केलेली भीक ही मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा आवाज हा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आमचा या आंदोलनाच्या मागचा उद्देश आहे.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. लांजा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक दिलीप मुजावर यांनी आज अधिकृतपणे शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार किरण सामंत यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. दिलीप मुजावर यांच्यासोबत त्यांचे शेकडो समर्थक आणि कार्यकर्तेही शिंदे गटात सामील झाले. यामध्ये मुश्ताक मुजावर, हुसेन मुजावर, अजीम मुजावर यांच्यासह अनेक प्रमुख कार्यकर्त्यांचा समावेश होता. या पक्षप्रवेशामुळे लांजा नगरपंचायतीच्या राजकारणामध्ये मोठे फेरबदल अपेक्षित आहेत. माजी विरोधी पक्ष नेत्याच्या पक्षप्रवेशामुळे लांजामध्ये शिंदे गटाला नवं बळ मिळालेलं आहे.
लांजा राजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय भैया सामंत यांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून मी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे, ती काम करण्याची पद्धत सर्वसामान्य लोकांपर्यंत आज पोचली असून सर्वसामान्य लोक आज या नेतृत्वावर विश्वास ठेवू लागलेला आहे. म्हणूनच या नेतृत्वासोबत काम करण्याची मला आता संधी मिळणार आहे. त्यामुळे आज मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.
दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती नवी मुंबई महानगरपालिकेची आयकॉनिक मुख्यालय इमारत आकर्षक विद्युत रोषणाईने झगमगून उठलेली आहे. रंगीबेरंगी दिव्यांच्या माळा, विविध लाइटिंग्स, इफेक्ट्स आणि सुंदर डिझाईनमुळे संपूर्ण परिसर नयनरम्य दिसत आहे. महानगरपालिकेतर्फे सर्व नवी मुंबईकरांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देण्यात आल्या असून ही पारंपरिक सणाची रौनक शहराचे सौंदर्य अधिक खुलवत आहे. संध्याकाळच्या वेळी नागरिक मोठ्या संख्येने आपल्या कुटुंबियांसोबत आणि मित्रपरिवारासोबत या परिसरामध्ये येत आहेत. आकर्षक दिव्यांची सजावट पाहून ते भारावून जात आहेत. अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये सेल्फी घेत या सुंदर क्षणांचा आनंद टिपला आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिमाखदार रोषणाईचा अनुभव घेत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील रसाळगड किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांना अनोख्या पद्धतीने दिवाळीचा पहिला दिवा अर्पण करत दीपोत्सव साजरा करण्यात आला. 18 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी महाराजा प्रतिष्ठान आणि शिवसह्याद्री ट्रॅकर्स यांच्या संयुक्त विद्यमाने हा भव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला. महाराजांना दिवाळीचा पहिला दिवा अर्पण करून गौरवशाली इतिहास आणि संस्कृती जपण्याचा संदेश यावेळी देण्यात आला. हजारो दिव्यांनी उजळून गेलेला रसाळगड किल्ला पाहण्यासाठी शिवप्रेमींनी मोठी गर्दी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात संपूर्ण गड परिसर दुमदुमून गेला. हा दीपोत्सव कार्यक्रम प्रमुख शुभम गायकवाड व आयोजक यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला.
पहिला दिवा माझ्या राजाला असा एक अनोखा उपक्रम काल आपण राबवण्यात आला. हा राबवण्याचा उपक्रम म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना दिवाळी सणाचे औचित्य साधून काल रसाळगड किल्ल्यावरती दीपोत्सव साजरा करण्यात आला. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्यात आला ते आमच्या मार्गदर्शक सल्लागार निखिलजी जामसंडेकर यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. असंख्य पदाधिकाऱ्यांचा या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य लाभलं. हा कार्यक्रम ज्यांच्या गावामध्ये करण्यात आला ते रसाळगड गावचे सर्वच लोकांनी आज आपल्याला या कार्यक्रमाला मोलाचं सहकार्य केलं. आम्ही या कार्यक्रमाला महाराजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून जेवढी लोकं आलेली, ज्यांनी सहकार्य केले त्यांना आम्ही धन्यवाद म्हणतो. जय शिवराय.
आंबेत गावातील प्रवाशांसाठी एक आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना जोडणारे महत्त्वाचे ठिकाण असलेल्या आंबेत येथील ST बस स्थानकातील बंद पडलेले कॅन्टीन आता पुन्हा सुरू झालेले आहे. अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत असलेले हे कॅन्टीन आता पुन्हा सुरू झाल्यामुळे प्रवाशांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. मुंबई, पुणे, मंडणगड, दापोली, म्हसळा आणि श्रीवर्धन अशा महत्त्वाच्या मार्गावरती प्रवास करणाऱ्या हजारो प्रवाशांसाठी आंबेत हे नेहमीच एक मध्यवर्ती विश्रांतीचे ठिकाण राहिलेले आहे. मात्र येथे नाश्ता आणि अल्पोपहाराची सोय उपलब्ध नसल्याने प्रवाशांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. आता कॅन्टीन सुरू झाल्यामुळे प्रवाशांना स्वच्छ आणि चांगल्या वातावरणात ताजेतवाने होण्यासोबतच नाश्ता आणि जेवणाची सुविधा मिळेल.
वाढत्या गाठीभेटींवरून मंत्री गोगावले यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना खोचक टोला लगावला आहे. दोन्ही ठाकरे बंधूंना आता दुसरा कोणताही पर्याय उरलेला नाही, म्हणूनच ते एकत्र येत आहेत असे गोगावले म्हणाले. राज्यातील सध्याच्या परिस्थितीत दोन्ही पक्षांची स्थिती पाहता कदाचित ते एकत्र येतील असेही त्यांनी नमूद केले आहे.
नाही, ठीक आहे ना, ते एकतर भाव आहे. त्याच्यानंतर आत्ताची जी काय वस्तुस्थिती परिस्थिती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दोन्ही पक्षाची आपण पाहतोय आणि त्याकरता कदाचित दुसरा पर्याय नसावा त्यांना, कारण कालपर्यंत एकमेकाचे उनीधुनी काढत होते ते आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. परंतु आता जर एकत्र येत असतील तर आहे त्यांचं त्यांना, आमचं आम्ही काम करतोय महायुतीच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांना सामोरं जाऊ.
रायगड जिल्ह्यातील तळा शहरामधून शिक्षण क्षेत्रासाठी एक दिलासा देणारी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. येथील रायगड जिल्हा परिषदेच्या तळे मराठी दगडी शाळेच्या नूतनीकरण कामाचे भूमिपूजन नुकतेच मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या शाळेला लवकरच एक आधुनिक आणि आकर्षक स्वरूप मिळणार आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची अधिक गोडी निर्माण होईल. या महत्त्वपूर्ण नूतनीकरण कामासाठी समाजसेविका अरुणा बापट यांनी 5 लाख रुपयांचा भरीव निधी दिलेला आहे, ज्यातून शाळेच्या विकासाला मोठा हातभार लागणार आहे. दिवाळीपासूनच या कामाला सुरुवात करण्यात आली असून तळ्यातील सुप्रसिद्ध डॉक्टर सतीश वडके आणि उद्योजक किरण देशमुख यांच्या हस्ते या कामाचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी उपस्थितांनी या सामुदायिक प्रयत्नांचे कौतुक केले आहे. नवघर ग्रामपंचायतीमधून जिथे उपसरपंचपदी प्रियदर्शनी अविनाश म्हात्रे यांची बिनविरोध निवड झालेली आहे. महाविकास आघाडी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी ही एक महत्त्वपूर्ण घटना मानली जात आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख आणि माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड प्रक्रिया पार पडली. प्रियदर्शनी म्हात्रे यांच्या निवडीमुळे महाविकास आघाडीची नवघरमधील पकड अधिक मजबूत झाल्याचे दिसून येते. यावेळी म्हात्रे यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश रहाळकर, तालुका प्रमुख संतोष शेठ ठाकूर, शेकापाचे माजी उपसभापती महादेव बंडा यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक प्रमुख नेते, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.